एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरी, भरत गोगावले यांचा व्हीप मान्य. rahulnarvekar यांनी दिले उद्धव ठाकरे यांना धक्क्यावर धक्के. जाणून घेऊया rahulnarvekar नेमके काय म्हणाले. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. राज्यातील सत्ता संघर्षातील मोठा निकाल हाती लागला असून उद्धव ठाकरेंना बसला मोठा धक्का. एकनाथ शिंदे यांचाच गट खरी शिवसेना असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष rahulnarvekar यांनी दिला. पक्ष हा बहुमताच्या आधारावर ठरवला जातो आणि बहुमत हे शिंदेंच्या बाजूने आहे असे नार्वेकर म्हणाले. भरत गोगावले यांचा व्हीप योग्य असल्याचा निकालही त्यांनी दिला. पक्षप्रमुखाला सर्वोच्च अधिकार देणे हे लोकशाहीच्या दृष्टीने घातक आहे. असं झालं तर पक्षप्रमुखाच्या विरोधात कोणीही बोलू शकणार नाही असं यावेळी ते म्हणाले. शिंदे यांना पक्षातून काढण्याचा अधिकार उद्धव ठाकरे यांना नाही. मनात आलं म्हणून कुणालाही पक्षातून बाहेर काढता येत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेंना हटवण्याचा निर्णय उद्धव ठाकरे घेऊ शकत नाही असे ते म्हणाले. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचे मत म्हणजे पक्षाचे मत असू शकते असे नाही. निवडणूक आयोगाकडे उद्धव ठाकरे गटाने सादर केलेल्या दाव्यातही तफावत आहे असे यावेळी ते म्हणाले. या निकालामुळे उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. या निकालाविरुद्ध उद्धव ठाकरे गट आता पुढे कोणते पावले उचलतात ही पाहण्यासारखी महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.